गाड्यांची तोडफोड करणाऱ्या गावगुंडांची पोलिसांकडून धिंड काढण्यात आली आहे. गावगुंडांची पोलिसांनी भर वस्तीत रस्त्यावर धिंड काढली. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात दुचाकी आणि चारचाकी वाहनांची तोडफोड करणाऱ्या गावगुंडांची पोलिसांनी भर वस्तीत रस्त्यावर धिंड काढली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत यांच्याकडून. अविनाश, गाड्यांची तोडफोड करणाऱ्या गावगुंडांची पोलिसांनी थेट आता धिंड काढली आहे, काय अधिक माहिती?
हो, पिंपरी चिंचवडच्या मोशीमध्ये दोन दिवसापूर्वी गावगुंडांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता आणि रस्त्यावर लावलेल्या दुचाकी असेल चारचाकी या गाड्यांची मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड करण्यात आली होती. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही देखील आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवला होता. या घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घेतली आणि त्यानंतर या गावगुंडांवर कारवाई करत अटक केली आणि अटक केल्यानंतर या सर्व गुंडांची त्याच भागामधून धिंड काढण्यात आली, जेणेकरून हे गावगुंड या यानंतर अशा प्रकारची हिंमत करणार नाही. त्यामुळे पोलिसांनी त्यांना या सर्व गोष्टींवर वचक राहावा यासाठी पोलिसांनी त्या गावगुंडांची धिंड काढलेली आहे. परंतु यानंतर देखील पोलीस अजून शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशाच तोडफोडीच्या घटना होतात, त्यावर देखील पोलीस असाच वचक ठेवणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.